अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. अपेक्षा करते सगळे अगदी आनंदी असाल आणि आजचा पण दिवस तुमचा आनंदाचाच जाऊ दे ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीला आपण या दिवसांमध्ये आपण पाहिजे तेवढी सेवा केलेली आहे. मी बरेचसे उपाय तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर मला माहिती खूप ताईदादांनी मला कमेंटसुद्धा आलेले आहे, त्यांनी त्याच्यापैकी बऱ्याचशा सेवा सुरूसुद्धा केलेल्या आहे. तर आता तुम्हाला मी दत्त जयंतीला एक आपल्याला अगदी मोठा महा उपाय करायचा आहे ज्याचा लाभ आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतो. दत्त जयंतीची पूजा कशी करायची आहे, कशी साजरी करायची आहे, त्यानंतर सांगता कशी करायची आहे याबद्दलचा पण व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की आणणार आहे. तर आता ह्या व्हिडिओमध्ये दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला काय उपाय करायचा आहे ते मी सांगते, नीट ऐका. अगदी हा महा उपाय आहे, नक्की करा. तुम्हाला हे बघा, हा उपाय केल्यामुळे फरक जो आहे, अनुभव जो आहे तो तुमच्या आयुष्यात नक्की येणार आहे. दत्तगुरूंचं स्थान हे औदुंबराच्या झाडासाठी असतं, आपल्याला सगळ्यांना माहिती. केंद्रामध्ये स्वामी समर्थांच्या मठामध्ये, दत्ताच्या मंदिरामध्ये औदुंबराचं झाड हे असतंच आणि आपण औदुंबराला प्रदक्षिणा मारूनच दत्तांच्या दर्शनाला किंवा स्वामींच्या दर्शनाला जात असतो. तर आपण जेव्हा केंद्रामध्ये जातो, दत्तगुरूंच्या मंदिरात जातो, औदुंबराला 11 प्रदक्षिणा घालतो आणि ह्या प्रदक्षिणा 11 प्रदक्षिणा म्हणजे ह्या फक्त फिरायचं नाहीये. ह्या जेव्हा आपण 11 प्रदक्षिणा मारतो ना, याचं खूप महत्व आहे. आपल्या एक एक प्रदक्षिणाचं खूप महत्व आहे. आपलं भरकटलेलं मन शांत होण्यासाठी याचा उपयोग होत असतो. या 11 प्रदक्षिणा मारल्यामुळे फक्त आपण मारतोय प्रदक्षिणा असं नाहीये, औदुंबराला या प्रदक्षिणा मारल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये त्याचा खूप सकारात्मक प्रभाव पडत असतो. औदुंबराचं काय महत्व आहे, प्रदक्षिणा एक एक प्रदक्षिणाचं काय महत्व आहे याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही नक्की बघू शकता. पण औदुंबराला प्रदक्षिणा कुठे पण तुम्हाला कुठल्या पण मंदिरात असेल ना तर तुम्ही कंटाळा करू नका. हे बघा, 11 प्रदक्षिणा मारायला अगदी 5 मिनिटं सुद्धा लागत नाही. पण तुम्ही न कंटाळा, तुमचे जर तुम्ही चालू शकता, फिरू शकता तर मग कंटाळा करू नका. काहींना असतो प्रॉब्लेम, काहींना चालता येत नाही वयानुसार किंवा काही इतर प्रॉब्लेम असतात, प्रेग्नंट लेडीज वगैरे, त्यांनी ठीक आहे. पण तुम्ही जर व्यवस्थित आहे, धडधाकट आहे, चालू फिरू शकतात, मग तुम्ही 11 प्रदक्षिणा मारायला कंटाळा करू नका. काही काही मारतात, काही काही म्हणतात की नाही मी एकच मारेल, पण औदुंबराला 11 प्रदक्षिणा मारण्याचं खूप महत्व आहे, नक्की मारा. आता तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी उपाय काय करायचा आहे. दत्त जयंतीला तुम्हाला सकाळीच जिथे कुठे औदुंबराचं झाड असेल, हे बघा काहींच्या केंद्रामध्ये असतं, मठामध्ये असतं, मंदिरामध्ये असतं, ठीक आहे, तिथे असेल तर अतिउत्तम. पण हे बघा, रस्त्याने जाताना सुद्धा आपल्याला कधी कधी औदुंबराचं झाड दिसतं. तर तुमच्या इथे कुठे जवळपास मंदिर नसेल, तिथे औदुंबराचं झाड नसेल तर हरकत नाहीये. कुठे मोकळ्या जागेमध्ये झाड, रस्त्याच्या बाजूला जर कुठे औदुंबराचं झाड असेल तिथे तुम्हाला सकाळी सकाळी स्वच्छ आंघोळ करून तिथे जायचं आहे. तुम्हाला पाणी घेऊन जायचं आहे, थोडंसं दूध, हळद, कुंकू, अक्षता हे तुम्हाला घेऊन जायचं आहे. तर तुम्हाला तिथे गेल्यानंतर औदुंबराच्या झाडाला पहिले तुम्हाला पाणी व्हायचं आहे, यानंतर थोडंसं दूध व्हायचं आहे किंवा दूध आणि पाणी तुम्ही मिक्स करून ते सुद्धा वाहू शकता. त्यानंतर झाडाला तुम्हाला हळद आणि कुंकवाचा टिळा लावायचा आहे. यानंतर पिवळे तांदूळ व्हायचे आहे, पांढरे तांदूळ नाही, पिवळे. आता कसं काय, तांदळांना थोडीशी तुम्हाला हळद लावायची आहे आणि हे तांदूळ तुम्हाला औदुंबराच्या झाडाला व्हायचे आहे आणि यानंतर फूल व्हायचं आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि दिवा कुठलाही तुम्ही तेलाचा तुपाचा दिवा लावू शकतात, हरकत नाहीये. स्टीलचा, मातीचा, पण ती काही पण घ्या, हरकत नाहीये. कळाला तुम्हाला पाणी आणि दूध व्हायचं आहे. यानंतर हळद कुंकू अक्षता लावायचा आहे, त्याचा टिळा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला फूल व्हायचं आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि दिवा लावायचा आहे. यानंतर तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि प्रदक्षिणा घालताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि हे सगळं करताना तुम्हाला अजिबात इकडे तिकडे लक्ष द्यायचं नाही, कोण काय करतं याकडे बिलकुल लक्ष देऊ नका, कोणाशी बोलू नका. आणि हे पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला औदुंबराला वर खालून व्यवस्थित निरीक्षण करून बघायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा तुम्हाला सांगायचं आहे. मूल न होणे, सततचं आजारपण, आर्थिक समस्या, कुठलेही आपले प्रॉब्लेम असतील तुम्ही मनापासून इच्छा सांगा. अतिशय प्रभावी हा उपाय आहे, अगदी छोटासा उपाय आहे, तुम्हाला 5 ते 10 मिनिटच लागतील हा उपाय करायला. उपाय छोटा आहे पण त्याचे जे रिझल्ट्स आहे ते खूप मोठे आहे. तुम्हाला तुमच्या मनामध्ये कुठली पण इच्छा असेल, कुठली पण असू द्या, विवाह होत नाही, घरातील लहान मुलांचे प्रॉब्लेम, नवरा बायकोचे भांडणं, सासू सुनांच्या कटकटी असू दे, शिक्षणातले प्रॉब्लेम असू दे, काहीही प्रॉब्लेम असतील तरी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा उपाय करायचा आहे. उपाय छोटा आहे पण अतिशय प्रभावी आहे. दत्त महाराज या उपायामुळे नक्कीच प्रसन्न होता. दत्त महाराजांचे जे स्थान आहे ते औदुंबराच्या झाडामध्ये असतं, त्यामुळे हा सांगितलेला उपाय केल्यामुळे नक्कीच तुम्हाला याचा 100% फायदा होईल. तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा 100% अनुभव येईल. आणि दत्त जयंती हा दिवस खूप मोठा आहे आणि त्या दिवशी जर तुम्ही औदुंबराला 11 प्रदक्षिणा घालून हा उपाय केला तर त्याचा निश्चितच तुम्हाला फळ मिळेल. तर हा एक छोटासा उपाय होता, हा मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.